नमस्कार, आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज आपण इथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करूनच राष्ट्रीय ध्येय धोरण करण्याचा आदेश देण्यात यावा, अशा ह्या आमरण उपोषण आंदोलनाच्या बाबतीत आपण सरांशी चर्चा करणार आहोत. सर, आपण आज आंदोलनाला बसलेला आहे, तर आपल्या काय प्रतिक्रिया येतात आणि तुम्ही ह्या सरकारला काय सांगत आहात?
भारतीय राज्यघटनेची ज्यावेळेस निर्मिती करायची होती तेव्हा त्या घटना समितीवर जे लोक निवडून जाणार होते त्यात बाबासाहेबाचा हा मुख्य रोल होता. परंतु बाबासाहेबाला घटना समितीवर निवडून जाण्यासाठी काँग्रेसमधीलच त्यावेळेसच्या काही लोकांनी कडीसोट विरोध केल्यामुळं बाबासाहेबाला महाराष्ट्रातून निवडून जाता आलं नाही. म्हणून बाबासाहेबांना पश्चिम बंगालच्या नमोशूद्र आणि मूल निवासी त्या ठिकाणचे जे मुस्लिम बांधव होते त्यांच्या माध्यमातून बाबासाहेब हे घटनासभेवर निवडून गेले. आणि नंतर बाबासाहेबांना सुद्धा आपल्या या सुवर्ण संधीचं सोनं करण्यासाठी त्यांची प्रकृतीसुद्धा त्यावेळेस ठीक नव्हती, तरी पण बाबासाहेबांना 2 वर्षे 11 महिने 17 दिवस अतिशय अथक परिश्रम घेऊन घटना निर्माण केली, ज्यामुळं आज बहुजन समाजातलेच नव्हे तर टोटल भारतीयांना त्याचा फायदा झाला आणि आमच्या देशामध्ये सर्व लोक समानतेनं वागत आहेत, भाईचारा आहे. आणि ज्यांना या देशाच्या समाजव्यवस्थेनं जनावरांच्या पलीकडचं ज्यांच्या वाट्याला जीवन घातलं होतं अशा लोकांना सुद्धा माणूस म्हणून समतेनं या देशामध्ये जगता आलेला आहे. आणि आज सुद्धा आमच्या देशाची जी जगामध्ये जी नावलौकिक होत आहे, जी प्रगती झालेली आहे, ती सर्व श्रेय बाबासाहेबाला जाते. म्हणून बाबासाहेबाला या देशानं आणि देश चालवणाऱ्या राज्यकर्त्यांना त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि तो सन्मान म्हणजे घटनाकार या नात्यानं 26 जानेवारीला बाबासाहेबाच्या प्रतिमेचं पूजन झालं पाहिजे. तर आम्ही या मागणीसाठी गेले 19 वर्षापासून हा आमचा संघर्ष आणि आमरण उपोषण चालू आहे. परंतु लोकांमध्ये ही चळवळ झालेली आहे. सरकारचा याच्यात काहीच रोल नाही.
कारण सरकार हे झोपीचं सोंग घेऊन बाबासाहेबाच्या नावानं उदो उदो करतंय. दिल्ली सरकारचं तर सरळ सरळ जातीयवादी सरकार आहे असं आम्ही जाहीररित्या सांगतो. परंतु महाराष्ट्रात सुद्धा बाबासाहेबाच्या, महात्मा फुलेंच्या, शिवाजीच्या नावाने, अण्णाभाऊच्या नावाने मतांचा जोगवा मागणार हे जे तिगाडी सरकार आहे हे सुद्धा मतलबी आहे. आणि म्हणून या मतलबी सरकारला आणि दिल्लीचा जातीवादी सरकारला आमची एवढीच मागणी आहे की ज्या घटनेचं श्रेय एकट्या बाबासाहेबाला जात आहे, कारण जे 7 सदस्य होते त्यापैकी 6ही लोक याच्यामध्ये त्यांचा रोल फार नगण्य आहे आणि प्रमुख भूमिका म्हणून बाबासाहेबानं 2 वर्ष 11 महिने 17 दिवस जे परिश्रम केलं आणि या देशाची राज्यघटना निर्माण केली, त्यामुळं बाबासाहेबाचा 26 जानेवारीला त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना मानवंदना देऊन हा सन्मान बाबासाहेबाचा या देशातल्या नागरिकांनी आणि देश चालवणाऱ्या राज्यकर्त्यांनी केला पाहिजे. याकरिता आम्ही गेले 19 वर्षे या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. आमच्या आंदोलनाची दखल मात्र या सरकारनं अद्यापर्यंत घेतलेली नाही. ती दखल घेण्यात यावी आणि बाबासाहेबाचा सन्मान झाला पाहिजे, एवढीच या ठिकाणी आमची कळकळीची विनंती आहे आणि या ठिकाणी मी थांबतो.
आज आपण बघत आहोत की बाबासाहेबांनी समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय आणि हक्क हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र असताना आज आपण बघत आहोत की ह्या लोकशाहीची कशा पद्धतीने हत्या होत आहे. आता आपण बघत आहोत की या येणाऱ्या कालावधीमध्ये एक मत आणि लोकांच्या मतातून निवडून देणारे जे सरकार असतं, या अशा पद्धतीने सरकाराचं लोकांच्या मताचं ध्रुवीकरण करून गेलेलं आहे. तर आपण काय मत सांगाल की येणाऱ्या कालावधीमध्ये ह्या येणाऱ्या जनसमूहाचा आणि भारतीय संविधानाचा ही तडजोड निकाली लागेल किंवा का असेच भ्रष्ट राजकीय क्षेत्र राहतील? यातून तुमच्या अनुभवाद्वारे काय जनतेला सांगाल?
जोपर्यंत या EVMच्या माध्यमातून निवडणुका होत राहत्या तोपर्यंत भ्रष्ट आणि भ्रष्टच लोक सत्तेवर येतील. म्हणून EVM सुद्धा बदललं पाहिजे. आज जगातल्या राष्ट्रीयसारख्या, आपलं या अमेरिकेसारख्या टॉपच्या राष्ट्रानं सुद्धा EVM बाजूला ठेवून बॅलेट पेपरचा उपयोग सुरू केलेला आहे. इंग्लंडच्या ठिकाणी सुद्धा तसंच आहे. मग भारतातच ही सक्ती का? तर याच्यामधून चांगले लोक निवडून येणार नाहीत, म्हणून EVM बदललं पाहिजे आणि भारतीय.
राज्यघटनेप्रमाणे बॅलेट पेपरचा उपयोग करून या देशातली निवडणुका झाल्या पाहिजे, तेव्हा चांगले लोक सत्तेत येतील. आणि आज जे भ्रष्ट मार्गानं किंवा जातीयवादातून हा देश चाललेला आहे हे थांबत, अन्यथा EVMच्या माध्यमातून चांगले माणसं प्रवाहाच्या बाहेर फेकल्या जातील आणि हे असं चालत.
आज आपण संस्थापक अंबुज बटलाई सीलिंग जमीन बचाव आंदोलन तथा मराठा अध्यक्ष अन्याय निवारण कृती समितीचे संस्थापक जरी म्हणतो विश्वानंद यू वराळे साहेब यांचं खरंच आम्ही ह्या घटनेच्या माध्यमातून आणि बाबासाहेबांचे वैचारिक विषय इथं मांडल्याने इथल्या लोकशाहीला आणि इथल्या मतदारांना कशा पद्धतीने घातक इथलं सरकार आहे त्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं. नमस्कार सर, आपण खरंच आपलं या आझाद मैदानमध्ये आपलं जे आंदोलन आहे इथल्या प्रत्येक लोकांना प्रेरणास्थान राहील आणि ह्या गोष्टीला सर्वांनी सहकार्य करावं. आमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
दलाली करणारे पत्रकारिता निर्माण झालेली आहे आणि म्हणून हा एवढा मोठा राष्ट्रीय लेवलचा मुद्दा आहे. तर या मुद्द्याला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आपण प्रकाशित केलेलं आहे, दखल घेतलेली आहे आणि लोकांपर्यंत आमचा हा कार्यक्रम आपण पोहोचण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल आपले आणि आपल्या चॅनलचे लाख लाख आभार आणि सर शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद.
सर, आपल्या आम्ही.